केंद्र सरकारने 18 जून 1951 रोजी शेतकरी विरोधी कायदे अंमलात आणले. महागाव तालुक्यातील वागद इजारा या गावात शेतकऱ्यांनी शेतकरी विरोधी कायद्याला काळे झेंडे दाखवून निषेध दाखवला. केंद्र शासनाने कृषीप्रधान देशात मरणयातना भोगणाऱ्या शेतकऱ्यांच्या हितासाठी कृषीद्रोही शेतकरी विरोधी कायदे रद्द करावे अशी मागणी केली आहे. शासनामध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी तयार झालेले कित्येक अहवाल धूळखात पडलेले आहे. त्या संदर्भात एकही खासदार, आमदार विधिमंडळात या अहवालाच्या अनुषंगाने अंमलबजावणीसाठी आवाज उठवताना दिसत नाही. शेतकरी विरोधी कायद्यामुळे शेतकरी आत्महत्येचे प्रमाण वाढत आहे. त्यांच्या मालाला योग्य भाव मिळत नाही. त्याबद्दल शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे.
आज आम्ही सगळं शेतकरी वर्ग वाकद या गावामध्ये 18 जून रोजी जो कायदा अंमलात आला त्याचा निषेध करण्यासाठी इथे सगळे जमलेलो आहोत. शेतकऱ्यांनी जो माल पिकतो तो विकवता येत नाही. उदाहरणार्थ एक कंपनी सुई तयार करते, पण त्याचा दर ते कंपनी ठरवते. शेतकऱ्यांना मालाचा दर ठरवता येत नाही. या कायद्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण इथे जमलेले आहोत.
आज 18 जून हा दिवस शेतकऱ्यासाठी पारतंत्र्याचा दिवस असतो. याच दिवशी 18 जून 1951मध्ये घटनेच्या परिशिष्ट 9मध्ये शेती आणि शेतकरी विरोधी 250 कायदे अस्तित्वात आणून केंद्र शासनाने शेतकऱ्यांच्या जगण्यावर प्रतिबंध व निर्बंध लादून शेतकऱ्यांना मरणाच्या दारावर उभं करण्याचं काम केलेलं आहे. या कायद्याला केंद्र शासनाने किमान आता तरी रद्द करून शेतकऱ्याचं जगणं हे इतर समाज घटकाप्रमाणे सन्मानाचं करावं आणि शेतीमालाला हमीभाव द्यावा. कमाल जमीन धारणा कायदा असेल, आवश्यक वस्तू अधिनियम कायदा असेल, हे तातडीने रद्द करून शेतकऱ्यांना जगण्याची संधी या केंद्र शासनाने द्यावी. कारण आज ज्या आत्महत्या होत आहेत या शेतकरी विरोधी धोरणामुळं होत आहे. तेव्हा मी केंद्र शासनाकडे मागणी करतो आपल्या माध्यमातून की त्यांनी तातडीने हे कायदे रद्द करून शेतकऱ्याचं जगणं हे सुसह्य करावं.